ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. वाचन भाग 1, संपादकीय, त्यातील काही भाग. श्रीमत सच्चिदानंद स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रीमत सच्चिदानंद स्वामी स्वरूपानंद पूर्वाश्रमीचे श्री रामचंद्र विष्णू गोडबोले तथा आप्पा हे कै अण्णा देसाई यांच्या अनंत निवासात सन 1934 साली वास्तव्यात आले. तेव्हापासून सुमारे 40 वर्ष पूज्य स्वामींचे वास्तव्य अनंत निवासात होते. पूज्य स्वामी अनंत निवासात वास्तव्याला आल्याला 75 वर्ष पूर्ण झाली आहेत. तेथेच स्वामींनी आपले बहुमोल ग्रंथलेखन केले आणि लाखो लोकांना अनुग्रह दिला. प्रतिस्वामी म्हणून ज्या ग्रंथांचा उल्लेख केला जातो त्या अभंग ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे प्रकाशनही अनंत निवासातच सन 1960 साली झाले. अभंग ज्ञानेश्वरीच्या प्रकाशनालाही 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. 31 डिसेंबर 2010ला त्याचं प्रकाशन झालं होतं. या दोन्ही घटनांचा अनुक्रमे अमृत महोत्सव आणि सुवर्ण महोत्सव असा मणिकांचन योग साधून स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस आणि देसाई कुटुंबीय यांनी स्वामींवर अपार श्रद्धा असणाऱ्या भक्तजनांकडून अनंत निवास विषयीच्या आठवणी तसेच अभंग ज्ञानेश्वरी ग्रंथाविषयीचे आपले मनोगत अशा स्वरूपाची दोन प्रकाशने प्रकाशित करण्याचा संकल्प केला. सत्य संकल्पाचा दाता भगवंत असे म्हणतात, ते किती सार्थ आहे हे या निमित्ताने अनुभवास आले. अनेक स्वामी भक्तांच्या मनातही हाच विचार रुंजी घालत होता. पूज्य स्वामींचे वास्तव्य प्रदीर्घ काळ अनंत निवासातील ज्या खोलीत झाले ती खोली तसेच अनंत निवासाच्या ज्या परिसरात स्वामी वावरले तो परिसर, या दोन गोष्टी कैलासवासी भाऊराव देसाई आणि देसाई कुटुंबीय यांनी पूज्य स्वामींची जी सेवा केली तसेच स्वामींना भेटण्यास येणाऱ्या भक्तांचे आपुलकीने जे आदरातिथ्य केले त्याच्या मूक साक्षीदार आहेत. अनंत निवास ही वास्तू बोलू लागली तर अनंत हृदयस्पर्शी आठवणींचा खजिनाच सापडेल.
पूज्य स्वामींवर प्रगाढ श्रद्धा असणाऱ्या आणि अनंत निवासाशी अतूट स्नेहबंध जुळलेल्या काही भक्तजनांना अशा आठवणी लिखित स्वरूपात पाठवण्याची विनंती करण्यात आली. पूज्य स्वामीजींवर अढळ श्रद्धा असणाऱ्या असंख्य भक्तांनी आमच्या विनंतीला भरभरून प्रतिसाद दिला आणि लेखांचा अक्षरशः पाऊसच पडला. आलेल्या लेखांचे संपादन करणे ही एक तारेवरची कसरतच होती. अनेकांच्या नाजूक भावना सांभाळणे हे तितकेसे सोपे नव्हते. तथापि पूज्य स्वामींवर गाढ श्रद्धा असलेल्या संपादक मंडळांवरील सदस्यांनी निरलसपणे अथक परिश्रम करून छपाईसाठी मजकूर सिद्ध केला. या कामासाठी अनेकांचे मार्गदर्शन आणि सहकार्य संपादक मंडळाला सतत लाभले. या प्रकाशनाला प्रस्तावना लिहिणारे श्री वसंतराव देसाई, लेख संकलनात सिंहाचा वाटा उचलणारे श्री जयंतराव देसाई आणि श्री विजयराव देसाई, स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळाचे कार्यवाह श्री प्रकाशराव जोशी, समस्त देसाई परिवार पावस, समाधी मंदिर व्यवस्थापक श्री अभ्यंकर, समाधी मंदिरातील सेवक वर्ग यांनी या संदर्भात जे जे काम करावे लागेल ते ते अत्यंत आत्मीयतेने केले. आठवणी लिखित स्वरूपात पाठवणारे सर्व स्वामी भक्त, लेखक बंधू भगिनी यांचे तर मोलाचे सहकार्य लाभले. ग्रंथाची सुबक आणि नेटकी छपाई वेळेवर पूर्ण करून देणारे स्वरूपानंद प्रिंटिंग सर्व्हिसेसचे आम्ही आदराने उल्लेख करू इच्छितो आणि आभार मानतो. शेवटी किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे फळा आले, तेथे माझेची उरले पायीकपण असे म्हणून आणि न्यूनते पुरते अधिकते सरते अशी श्री स्वामी चरणी विनंती करून हे आठवणी रूपी पुष्प श्री स्वामी चरणी आम्ही अर्पण करतो. संपादक मंडळ. यानंतर आपण श्री वसंत देसाई पुणे यांनी लिहिलेल्या प्रस्तावनेतील काही भाग ऐकूया.
प्रस्तावना श्री वसंत देसाई. स्वामी स्वरूपानंद अर्थात अप्पा आमच्या पावस येथील घरात फेब्रुवारी 1935 मध्ये राहण्यास आले. त्यानंतर 1974 साली समाधी घेईपर्यंत त्यांचे वास्तव्य आमच्याच घरी झाले. 1934च्या जुलै महिन्यात त्यांना एकाएकी एकदम बरे वाटे नाहीसे झाले. त्याचे वर्णन त्यांच्या शब्दात त्यांच्या अमृतधारा या काव्यात शुक्ल पक्ष भृगुवासर रात्रौ आषाढाची नवमी 1856 शकाब्दी मृत्यू पावलो आम्ही असे आलेले आहे. यावरून तो आजार किती मोठा होता याची कल्पना येते. आमचे काका कैलासवासी बाबा देसाई यांना निरोप मिळाल्यावर ते ताबडतोब स्वामींच्या म्हणजे अप्पांच्या घरी गेले. त्या काळात कैलासवासी बाबा स्वतःच्या घरी न जाता अप्पांच्या जवळ राहून त्यांची सुमारे 2 महिने सेवा शुश्रूषा करीत होते. त्यानंतर त्यांना थोडे थोडे बरे वाटू लागले व कै अण्णा म्हणजे माझे आजोबा डिसेंबर 1934 मध्ये आप्पांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले असता, अहो आप्पा, असे खोलीत पडून काय राहता, चला मी तुम्हाला पाठुंगी घेऊन आमचे घरी नेतो, तेथे तुम्हाला बरे वाटेल असे म्हणाले. तीर्थरूप आप्पांनी आजोबांचे थोड्या प्रेमाच्या धाकाने बाबा देसाई यांच्या पित्याने वात्सल्याने बोलावले असल्याने ही परमेश्वराचीच योजना आहे असे समजून स्वतःच्या पायांनी देसाई यांच्या अनंत निवास या वास्तूत प्रवेश केला. धन्य हो धन्य अनंत निवास. आप्पा अनंत निवासात राहण्यास आले त्यावेळी आमच्या घरात आजोबा म्हणजे तीर्थरूप अण्णा, तीर्थरूप बाबा, थोरली काकू, त्यांच्या मुली, माझे दुसरे काका तात्या, काकू, तसेच माझी आई, वडील आणि आमची आत्ते अशी बरीच मंडळी राहत असत. तसेच पाहुणे मंडळीही असतच. परंतु स्वतः आप्पांचे घर गावामध्ये असतानाही ते त्यांचे घरी का राहत नाहीत अशी विचारणा लहान मुलांनी देखील केली नाही. उलट आप्पा काही काळ 8-10 दिवस त्यांच्या घरी राहावयास गेले म्हणजे सगळ्यांनाच चुकल्यासारखे होईल.
अप्पांची राहणी अत्यंत साधी होती. आपला कोणाला उपसर्ग होऊ नये असा दिनक्रम त्यांनी आखून घेतला होता. सकाळी 7 ते 8 वाजता ते सध्या तात्या देसाई यांचे घर आहे तेथे पूर्वी एक खोपट वजा एकांत स्थळ होते, तेथे ते पाठीचा कणा ताठ ठेवून आसनस्थ होऊन सोहम ध्यान करीत तासन तास बसत असत. खादीचा पंचा, खादीची बंडी असा त्यांचा पोशाख असे. हा कार्यक्रम झाल्यावर स्नान करून घरातील देवपूजा करीत असत. हे काम त्यांनी आपण होऊन मागून घेतलेले होते आणि त्यानंतर तुळशीला अर्घ्य देत असत. संध्याकाळी पूर्णगड रस्त्यावर फिरावयास जात. तेथेच एखाद्या झाडाखाली ध्यान लावून तासन तास बसत असत. एखाद्या वेळेस गावातील सोमेश्वर, विश्वेश्वर इत्यादी मंदिरात ध्यान करीत असत. या पुढचा प्रस्तावनेचा भाग आपण उद्याच्या वाचन भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.